नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहर व तालुक्यातील ऑनलाईन सेवा सुरळीत करा, लहुजी शक्ती सेनेची तहसीलदारांना मागणी. अक्कलकोट शहर व तालुक्यातील ऑनलाईन सेवा सुरळीत करण्याबाबत लहुजी शक्ती सेनेतर्फे तहसीलदार विनायक मगर यांना निवेदन देण्यात आले. लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख वसंत देडे, जिल्हाध्यक्ष नागेश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदरचे निवेदन देण्यात आले. सध्या सर्व ऑनलाईन कामेही आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून होत आहे. केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या सर्व योजनांचे कामकाज महा ई सेवा केंद्रामार्फत राबविले जाते. नागरिकांना विविध प्रकारचे दाखले, शासकीय कामासाठी लागणारी कागदपत्रे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी लागणारी कागदपत्रे ही महा ई सेवा केंद्र तसेच सेतू केंद्रामार्फत मिळतात. पण सध्या ऑनलाईन सेवा ही सर्व्हर बंद असल्याने विस्कळीत झाली आहे. सर्व्हर बंद असल्याने नागरिकांचे कामे रेंगाळले असून याचा परिणाम हा थेट नागरिकांवर होत आहे. अक्कलकोट शहर व तालुक्यातील नागरिकांची कामे तसेच विद्यार्थ्यांची कामेही वेळेवर होण्यासाठी महा ई सेवा केंद्राची सर्व्हर सेवा सुरळीत करण्याची मागणी लहुजी शक्ती सेनेकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले. या प्रसंगी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख वसंत देडे, जिल्हाध्यक्ष नागेश जाधव, अनिल झंपले, पृथ्वीराज नाईक नवरे, तुकाराम पाटोळे, रिजवान शेख, लखन पाटोळे, शंकर हातागळे, शिवाजी वाघमारे, ज्ञानेश्वर कांबळे, सुमित हजारे, शुभम महापुरे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
लहुजी शक्ती सेनेच्या वतीने पूर्ण अक्कलकोट तालुक्यामध्ये ई सेवा केंद्र म्हणजे आधार केंद्र मोठ्या प्रमाणात सध्या संतगतीने किंवा बंद स्थितीत आहेत. या संदर्भात आज माननीय तहसीलदार यांना जिल्हाध्यक्ष नागेश जाधव आणि जिल्हा संपर्क प्रमुख वसंत देडे यांच्या नेतृत्वाखाली आज लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं तालुकाभरामधून ज्या ई सेवा केंद्र आहेत, म्हणजे आधार केंद्र सेवा जी शासनाची आहे ती सेवा तात्पुरती बंद असलेली आहे, ती चालू करण्याच्या संदर्भात लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं तहसीलदाराला निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि तहसीलदारच्या वतीनं एक सर्वसाधारण जनतेमध्ये असं एक त्यांनी सूचना दिली तहसीलदार साहेबांनी मला की QR code म्हणून एक QR code आहे, जनतेच्या हितासाठी आहे तो QR code. त्या QR कोडचा वापर करून आपण आपल्यावर होणारी पिळवणूक किंवा आपल्याला समजा एक 5 रुपयाचं काम असेल तर 20 रुपयाचे तिथं फी घेऊन आपली पिळवणूक होत असेल तर अशा प्रकारची पिळवणूक थांबवण्याच्या करिता QR कोडचा वापर करून तहसीलदार असेल किंवा प्रशासन असेल त्या प्रशासनाच्या माध्यमातून आपण आपली पिळवणूक, होणारी पिळवणूक थांबवू शकतो. त्याच्यामुळं तहसीलदार साहेबांनी आवर्जून या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करण्यासंदर्भात मला सूचित केलं किंवा लोकांमध्ये तुम्ही जनजागृती केली पाहिजे, तुम्ही लोकांच्या हिताचं काम करताय तर QR code म्हणून शासनाने एक QR code घालून दिले, त्या QR कोडचा वापर जर तुम्ही वेळोवेळी केलात तर जनतेमध्ये जो अपव्यय आहे किंवा 10 रुपयाचं जे किंमत आहे त्याला 50 घेते, कोणी 150 रुपये घेते किंवा 200 रुपये घेते, अशी सर्वसाधारण जनतेमधली जी होणारी पिळवणूक आहे ती थांबेल. अशा प्रकारचं या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिले आणि तहसीलदार साहेबांनी एक 8च दिवसामध्ये अक्कलकोट शहरातील तालुक्यातील जे आधार केंद्र, सेवा केंद्र आहेत ते लवकरात लवकर चालू करण्याचं अभिवचन या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. 8-10 दिवसात जर त्यांनी ई सेवा केंद्र किंवा आधार केंद्र चालू नाही केले तर लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल असं आम्ही त्यांना लेखी निवेदनाद्वारे इशारा दिलेला आहे. तर बघूया 8 दिवसाच्या नंतर जर सेवा व्यवस्थित होत नसेल तर आपण आंदोलनाचं शस्त्र उपसणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे, जे अपंग असतात, गर्भवती महिला असतात, आता उद्या 16 तारखेला मोठ्या प्रमाणात सर्वत्र राज्यभरामध्ये शाळा चालू होते, कॉलेज चालू होतं, ॲडमिशनसाठी आधारची गरज लागते. आधार कार्ड नसल्याशिवाय कुठलंही काम आजकाल होईना झालं आहे. त्याच्यासाठी आधार केंद्र जास्त दिवस बंद ठेवून चालणार नाही, त्याच्यामध्ये जनतेची पिळवणूक होईल, जनतेला अडचण होईल. त्यामुळं शासनाच्या दरबारी लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं जिल्हा तहसीलदारांना आपण निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. तर 8 दिवसात त्यांनी आधार केंद्र चालू करण्याच्या बाबत आश्वासन दिलं आहे. बघूया, नाही चालू झाल्यास आपण पुढचं प्रक्रियेला लागूया. या ठिकाणी आज माझ्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष नागेश जाधव तसेच लहुजी शक्ती सेनेची पूर्ण टीम या ठिकाणी अशा आंदोलनाचं निवेदन देण्यासाठी सर्वत्र एकत्र आले, त्याबद्दल त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये अशाच एकजुटीने जर आपण सामोरे गेलो तर जनतेच्या प्रश्नाला आपण वाचा फोडू शकतो आणि समाजावर झालेला अन्याय हा फेटाळून लावण्याकरिता आपण एकजुटीनं असंच राहाल अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.